एक शब्द मघाच्या पण दिसत नाही ना, पण तुम्हाला एवढा ना मी ताणला तशी टुकायची आहे. हा तो तर तो विचार केला काय तुम्हाला दाखव ना गावठी केली. यो एक उंदरान खादेल पण हडकी माहीत ना कोण उंदीर. तर मी थंडा मस्त पी खाऊ बाबा तर बरीच घेतलेल्या घरा भजी भजी वडापाव काय ते चणं ना असे. तर मग घरा जाणूच आता तुम्हाला दाखवा. बस थंडा पिऊन आम्ही जाऊ. हाय मित्र, नमस्कार आणि welcome to my YouTube channel. तर मित्रांनो आज काही जास्ती बोललो नाही, सक सर्वांना गुड मॉर्निंग. तर मित्रांनो आज सकाळी सकाळी झाला ना मी इकडची दात घासत होता दात घासत होता तो वरती नजर गेली काय केली ना केलीच्या झाड ना लवून पडला. तर मग मी हो जरा ताणला ना मघाशी दिसतच होता तुम्ही जो नांगाल ना तो लॉंगर आहे तर तुम्हाला लगेच तो दाखव ना केले आपले पाडून ठेवून. मग मित्रांनो आमचे ना मघारसी की ना भरपूर केले हा ना पाहिजे तेवढ्या उंची अजून येऊ ना एक बीजा लॉंगर ना का काय सांगतं त्याला अजून तर बरंच होतं, पण आम्ही बिजून पाडून पाडून खाल्लं पण येते एक ना यो एक शब्द मघाच्या पण दिसत नाही ना, पण तुम्हाला एवढा ना मी ताणला तशी टुकायची आहे. हा तो तर तो विचार केला काय तुम्हाला दाखव ना गावठी केली. यो एक उंदरान खादेल पण हडकी माहीत ना कोण उंदीर ना पिकाई देल जबरदस्त केले. हा तसा करा पहिलाही मी पाण ना मग तुम्हाला काय ती दाखवत आहे. ही मी पिकाय देल ना खतरनाक केले. आपण पहिला पाडत मग तुम्हाला दाखवत आहे. तर मित्रांनो फायनली केलीचा लॉंगर होता तो पाडला, म्हणजे केलीचा जो काय सांगता लॉंगर होता ना तो पाडला. आता तयारी केली गंजाडसाठी जरा जायचं काम आहे. गंजाड म्हणजे नॉर्मल काम आहे, एक हॉस्पिटलला एक रिपोर्ट आणायचं आहे आमच्या बायकाचं ना तिचं काय नाही. मी जर मिरची आज दोन एक खुळा चालू आहे, तुम्हाला काय जर लोक आहे तुम्हाला दाखवत आहे. पहिला गंजाडसाठी जाऊ, नंतर बघू. बघा मित्रांनो आता आम्ही सितार पोहोचला, तुम्हाला दाखवत आहे हे वाडीचा लोक. काल माणसं घेतली होती बारा तेरा असे ना, दोन पेडकीच्या अडीच पेडकीचा माल काढला ना, आज कमीच हा जरा पाच सहा जणी असे घेतला ना जरा का यो एक पेडका बारीकला हजार बुडा येत ना यो ना याच्या अर्धा म्हणजे कडे एक दोन अडीच अडीच तीन अडीच हजाराची शी काढेल आम्ही नाही बीजी बाकी हा बारा तेरा माणसं आहे ना. सध्या ही आज बीजी कामाला घेतली हा ना. ते खालचेच नुसता हा हात मारायला ते लेट लागू केलं ना ते तिथ एक जरा राहील ती काढती. पण मी आता जरा काम आहे तर गंजाडसाठी निघत आहे ना. ना बाडा पण आला, बाडाला घेऊन जायचं ना हिंडवा. काय रे बाडा, बाडा तू यायचंस का नाही गंजाडात? ए यायचंस का नाही? नाही आ कुठे जास?
काजू नाही ते बिया नको.
का अजून आधीच नको जाऊ ना तर मी तर जाय आता गंजाडात. जसं काजू खाते ते काजूवाला तर काजूवाला कुठे रस्ते. चलो मिरची तुम्हाला दाखवा, असं चालू ठेवा. मिरचीचा लोक. चला तर मित्रांनो गंजाडसाठी निघत आहे, स्कूटी घेऊन जात आहे. मजा रे बाळा. चला तर मित्रांनो फायनली आम्ही स्कूटी घेऊन गंजाडसाठी निघाला. मी ना बाळा. काय रे बाळा कुठे जाऊ आपले? गंजाडला जाऊ का रे? तर मित्रांनो आम्ही बाळांना दोघे गंजाडसाठी निघाला. तर आम्ही मार्गाला जाऊ, कारण की येथेच आमच्या घरापाशी ना गंजाड मार्गाला जाऊन ते दोन किलोमीटर मार्गाला जावं लागे. मग आता तशी गेलावनपाडा असं करून गाव लागे, गालावनपाडा काय गेलावनपाडा असं सांगत ते ते गाव लागे. ते मग आता तशी मेन रोड चालू आहे म्हणजे आपले प्रकार असतात तर दोन
आपले नैतात इकून जाऊ इकून जाऊ आता आता
की ना हम्म तर तशी म्हणजे पाच सहा किलोमीटर डायरेक्ट गंजाड पोहोचते ना. जर आसागडावर आंबसरीवरची तर वीस एक किलोमीटर राहील. त्याच्याकरता आपण शॉर्टकट रस्त्याने जाऊ. शॉर्टकट म्हणजे चांगला आहे रे. इन्हाच आम्ही गंजाडला जात राहतो. आवनीचे बंद राह पण फक्त उन्हाळ्याचे तेवढं चालू. आणि रस्ता पण एकदम डेंजर आहे.
इकून
समोर एक मोठा डोंगर दिसला, त्या डोंगरावर एखादी जायचं आहे मला.
आता पाणी येत आहे पप्पा, आता पाणी येत आहे.
मस्तपैकी पार्टी करा. हे ना बाळा आमची फार गोठी दाखव ना. तर आम्ही दोघे आता जात आहे गंजाळला. जरा मामूली काम आहे पाच दहा मिनिटाचं काय, मला लगेच रिटर्न घरा. माणसं तर किती राहतं. काल पगी घेतली होती पण काल निघाला थोडाफार माल तीनशे साडेतीनशेच्या आसपास. आज एखादा कमी निघेल. तर मित्रांनो आता चला आपण डायरेक्ट गंजाळला जाऊन भेटू.
हा बघा मित्रांनो, डोंगराची रस्ता गोडा खतरनाक ना. बीजा रस्ता पण जरा वेळ आहे रे, त्याच्याकरता मग आपले हेल्मेट रांगत तर भरला नाही ना, त्याच्याकरता मोबाईल एक हात धरा लागेल. पण रस्ता खतरनाक आहे एकदम जबरदस्त असा वाट पहाड़ी रस्ता ना रे. और आज हम दोनों निकल गए गंजाड़ के तरफ. कर बाळा. माझ्या पोरातही माझ्या मुलगा ते माझ्या अरे करा चालूच राहणार. तुम्ही तर लाईक नाही करा, सबस्क्राईब नाही करा तुम्ही. मित्रांनो, फायनली आता आपण मेन रोडवर आलो आलो आहोत. हे बघा, इथून आपल्याला रस्ता चालू आहे. तर तसे रस्ता तर चांगलाच रस्ता आहे. आपल्या आता डायरेक्ट गंजाडकडे जाऊया. जास्त काय तुम्हाला दाखवू नाही, टाइमपास करू ना. तर मित्रांनो, आता आम्ही गंजाडला पोहोचलो आहे. गंजाडचा नाका आहे, म्हणजे जरा कुळशी ते रिक्षा दिसत हवं एखादा ते गंजाडचा नाका आहे. पण केव्हा तशी दुकानं बंद आहे काय हवा आज माहीत नाही, पण पुढे जाऊन नागू विचारू. ते मोठे गाडवाला असा दुनियाभरचा धूल उडवत आहे रे डोलीत. रस्त्याचं काम हो चालू आहे ना आता. ना गंजाळून आता एक किलोमीटर आपले पुढे जाऊन पी एच सी प्राथमिक उपचार काय दवाखाना सांगते आपले लोकलचा सरकारी दवाखाना तिथं. आता समोर दिसत मित्रांनो, सुपर हायवेचं काम चालू आहे जोरदार. मग असं गाड्या जात ना, मग काय आठवत आपली पाय पण रस्ती तर असं. हा? काय झाला झूल. मित्रांनो बघा, फायनली आम्ही पोहोचलो होतो गंजाळ हॉस्पिटलवर. नाही इथं लागूनच सुपर हायवेचं काम इना एक्सप्रेस हायवे वेसाना जाते सुपर हायवे. नाही इथं आपली गाडी लावली ना सध्या आता जाऊ हॉस्पिटल. गर्दी कायच नाही आठवत आहे, चालू आहे का बंद आहे ते आपण जाणार नागू. केवढा मजा करत आहे बाहेर. चला मित्रांनो, फायनली झाला रिपोर्ट बिपोर्ट गोल्या गोल्या काय द्यायचं तिला दिला, म्हणजे घराचे होते ते ना. चलो आता घरासाठी निघू. जरा गंजाडला बाळाला काही खाऊ भाऊ ती घेऊन द्यायला लागेल, भजी वडापाव काय ते. चल काय खास कोणा दिली का का ते बोटभर. चल कोणा पैसे भजी सगळं दिली. यो नुसताच बाहेर होता ना. चल आम्ही आता तुला घेऊन द्या गंजाडला जाणार. चला असं गंजाड चालू आहे. मला वाटलं काय बंद होतं काय, आता चालू आहे. पण नको आता कुठं काय खाऊ भाऊ घ्यायचे ती ना लगेच मग घरा जाऊ.
तर आता गंजाडशी आम्ही आता घराकडे जा निघालं ना, एक रोडची साईडला म्हणजे आईस्क्रीम बाडाला घेतलं तर नाही पागलल असं करू बाडाला आईस्क्रीम दी ना. एक मी बारकी थंडा घेतला खाऊ धर यो असं धर ना यो थांब ते मंगा खाऊ घरा. ना एक मी थम्सअप पी.
दाखवून
काय दाखवू काय हा तो खाता पागलल नाही आम्ही थंडा पी खा लवकर. तर पागलल खा नाही ते हा ते केला काढस. तो योगीन मागला आईस्क्रीम सा पाहिजे तसा दिला तर कॅडबरी घेते तो सांग खायचा. मी सांग तो पागलेल पहिला खात तर मी थंडा मस्त पी खाऊ बाबा तर बरीच घेतलेल्या घरा भजी भजी वडापाव काय ते चणं ना असे. तर मग घरा जाणूच आता तुम्हाला दाखवा बस थंडा पिऊन आम्ही जाऊ. असं खायचा काय दात असं खाऊ खान खान दात वाटी देईल काय रे बाळा? अ दात के वाटी देईल तुझे? अ दात काय वाटी देईल? हे बोलस कुठे? चला तर आम्ही आता झाला का मी थंडा बंडा पिला तो बाटली तिथे टाकला. आता जाय आता तशी कसं मार्ग चालू होईल ना तर मार्गाला मग हात धरा हो कंटाला बेखा पडवल पडवल जमन विटा बिटावाले माणसं कोणी का आपले रागच. पण आता इकडं लोकांचं एक वेटभटी शेट लोक झाली ना हायवे बायवेचे जब्बरीचे लोक आहे पैसे पडले ते काय. चला पण आता आम्ही पण घरात जाऊन जास्त टाइमपास करू नये. काम आहे मिरची व खोडा बायका लावेल हा. चला मित्रांनो फायनली आम्ही घरा पोहोचलो. गाडी लावली. तिला मला हात लावा चालू आहे काय ते हात खोडा. चला मित्रांनो फायनली आज पण आपले या जागेवर पोहोचले. पण आज माझ्याकडे कसं दोनच पिशवी होता ना, माल भरपूर होता पण जरा कौलाना माणसं भेटली ना त्याच्याकरता आज आपले फक्त दोन पिशव्या खर्चा पाणी काढला ना. लगेच आता जाऊ काय जास्ती दाखव नाही. आपली बसन त्या रिक्षा घेऊन दिली आहे. खुर्चीवर आपला मित्र बसला आहे ना, पाहिजे तेवढा मोजत आहेत आपण, पण साईडला काय ठेवलं कारण काय ना एखाद्या दिवशी वाटेला मिळेल तर थंडा पंडा पाजल.